नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे सरसगड, पाली ठिकाणी सरसगड आहे, तिथे जायचं आहे. तर आज चालू आहे, सकाळ सकाळ निघलोय. आता आपण चला लवकर लवकर, जास्त लेट झालाय, लवकरात लवकर आपल्या घरी पण यायचं आहे. तर आता आपण निघू आणि आपल्याबरोबर किती पोर आहेत ते बघू नंतर. चला फायनली आता आम्ही निघताव, पेट्रोल टाकता. हे बघा आपली आणि आपली बंडल आहे सगळी.
काय मेरू डोंगरावर चाललोय, मेरू डोंगरावर चाललोय, मेरू डोंगरावर चाललोय.
हा हे बघा. चला फायनली आता निघतोय डायरेक्ट. आता आपण पालीतच भेटू, लवकरात लवकर पोहोचायचा ट्राय करूया. फायनली मित्रांनो पा-, पालीला पोहोचलोय. आता काय दर्शन विर्शन घेतला नाही कारण का गर्दी भरपूर आहे. तर हे बघा इकडं नाश्ता नाश्ता करायला बसली पोरं आपली सगळी.
गरम आहे गरम.
तर आता आम्ही काय दर्शन घेत नाही, आता डायरेक्ट जातो गडावर. गडावर आल्यावर आम्ही दर्शन घेऊ, कारण का ट्रिप आल्या इकडं. हे बघा ट्रिप आल्या बघा इकडे. तर आज काय आम्हाला भेटायचं नाही, तर आता गडावर जाऊ चला आपण. मित्रांनो फायनली गाड्या पार्किंग लावल्या तिकडं. आणि हा बघा पाली रोड रस्त्यातच आहे. आणि आता आम्ही निघलोय. आता हे बघा गावाचा रोड आहे, हा सिमेंटचा रोड संपसपर्यंत आपल्याला पुढे जायचं आहे. तिसच्या मग मग तिसच्या मग आपली मली वाट आहे. तर आता चला, मी पण पहिल्यांदा चाललोय, सगळीच पहिल्यांदा आले, कोण नाही इथं, सगळे पहिल्यांदा आले. तर आपण जाऊ चला. हॅलो हॅलो चला फायनली सुरुवात झालेली आहे ट्रेकिंगला. हे बघा गाव सुटला आणि आता पूर्ण जंगलात. हे बघा झाली सुरुवात ट्रेकिंगची आता आमची. आणि आमचे नवीन मेंबर विशाल पाटील, काय आपण बोलतो, सरसगड सरसगड करायचं आपल्याला आता.
काय नाही, सध्या आता काय बोलणार आहे, आता सुरुवात झालेली आहे.
हा आता ही सुरुवात झालेली आहे. आणि आता असं आम्ही जंगलात ना चाललोय. आणि हा ते बघा जंगलात ना. चला आता अशीच मली वाट आहे.
मित्रांनो, आता फायनली सरसगड दिसतोय समोरासमोर. हा बघा समोरासमोर. आत्ताच आपण गाव सोडून वरती आलो आणि वरती सरसगड. हा बघा, आता आज रविवार आहे तर आज मला पब्लिक पण जास्त दिसते, तर आज मला वाटते भरपूर गर्दी पण असेल, तरी पण आपण ट्राय करू. ट्राय म्हणजे आपण जाणारच आहे. तर चला वरती. आल्या आल्या पहिली टाकी टाक. हे बघा, हा जवळ पण आलोय नाही, पण पहिली भेटली
किती खोल आहे?
नाही, जराशीच आहे, साफ करायची माती आहे ना. हे बघ, आणि हे बापरे खोल नाही पवाच आहे. चला आधे भरपूर आहे अंतर.
बिबट्याला बिबट्याला
अरे आर
आता जास्तीत जास्त पंधरा मिनिटाचं अंतर आहे इथून वरती कंटिन्यू.
नाही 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 जास्त आहे.
नाही कमी आहे. हा
हे दोन मेंबर काय?
दोन मेंबर कुठे?
चला आहे एक ते दीड तास लागते, चांगलं नीट गेलो होतं.
पाच मिनिटाचा ट्रॅक आहे झाला. वीकेंड आहे, वीकेंड आहे भाई.
चला वरती. आणि मित्रांनो आता गडाच्या जवळ आलो, गडाच्या जवळ आलोय. फक्त ही चरण आहे ना, ही जरा लयच दमवते पूर्ण. हे बघा आपल्या अगोदरच दमले. ही चरण जाम दमवते कारण काही पायवाट आहे तर जाम बेकार आहे. आणि स्टेप पण जराशा मोठ्या मोठ्या आहेत ना, तर दमवते. आणि इकडं पालीगाव बघा, हा बघ मंदिर गणपती बाप्पाचा. आता चला पोरांना येऊ दे वरती, मग सुरू करू वरती वरती चढायचा. आता एवढाच आहे, त्याच्यानंतर पायऱ्या आहेत. चला भेटू सरसगडला वरती. आता इथं कोरीव पायऱ्या म्हणजे पा पायऱ्या कोरलेल्या आहेत, त्या इतक्यापर्यंत आहेत ना, तिथनं बघा अशी रिक्स आहे. हे बघा, तर तिथं दोरी आहे धरायला. आणि आता सुरुवात होईल आपला सरसगड चढायची. हे बघ इकडे अवस्था बघा, अवस्था बघा अवस्था. हा एवढंसं गड चढताना यांची अवस्था ही झाली, काय बोलशील. आता किती आपल्याला जायचं आहे. चला नाही आता वरती आल्यावर पहिलीच इथे गुफा लागते. आता त्या गुफ्यात जाऊ. चला चला या गुफ्यात जाऊया आपण. लाव टॉर्च लाव. हे बघा असे बरेच किल्ल्यांवरती आपल्याला गुफा बघायला भेटतं. हा हो सगळं आहे. अख्खी मोठी गुफा आहे पण एवढी आहे पूर्णपणे. हे बघा ही गुफा यायच्या अगोदरच आपल्याला गडावर आलो ना कधी पहिलीच लेफ्ट साईडला गुफा दिसते. हा आणि एवढा थंड आहे ना आतमध्ये, भारी आहे, भारी वाटते. फक्त हे शिव आतमध्ये तर टॉर्च नाहीतर मोबाईलची बॅटरी, कारण का इथं काय पण बसू शकतो. आता थंडीचा दिवस चालू आहेत तर सापांची विंचू विंचू असण्याची शक्यता असतं. तर चला आता आपण बाहेर जाऊ. हा बघा आता सरसगडाच्या कोरीव पायऱ्या, सरसगडाच्या या बघा सरसगडाच्या कोरीव पायऱ्या कशा आकर्षित करतात आपल्याला. हे कोरीव पायऱ्या आहेत, पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि चढण्यासाठी सिलिंग पण वापर. पहिले सिलिंग नव्हती माझ्या अंदाजे, आता सिलिंग लावलंय. पावसाळी तर किल्ले भारीच वाटतात बघायला. आता उन्हाळी एकदम सोपं वाटतं, पण पावसाळी रिक्स असतं, पण भारी वाटतं. आणि बघा इकडे इकडं आणि इकडे हे बघा. चला आपण वरती. फायनली पायऱ्या चढून वरती आलोय आणि समोरच आपल्याला महादरवाजा.
तुझा हात येते,
हा बघा आता इथं आराम करतात, पाणी पितात आणि मग आपण एंट्री करू आतमध्ये.
तुझा हात येते.
आता फायनली आपण महादरवाजाच्या आतमध्ये, म्हणजे किल्ल्यात आतमध्ये प्रवेश केलाय. आणि इकडं बघा, हे बघा, आल्या आल्या समोरला इकडं अशा रूम आहेत. हे बघा, म्हणजे रात्री बित्री आला तर तिथं दिवा बिवा ठेवू शकता. म्हणजे सगळी हे आहे पूर्णपणे. म्हणजे वरती बघशील ना इकडं तर सगळा कोरीव कामच केलं आहे. म्हणजे डायरेक्ट सगळीकडे बहुतेक इथे असं कोरीव काम केलेलं आहे. त्या, त्या कारणाने माणसांना बसायला किंवा आपले मावल्यांना बसायला त्याच्यासाठी केलं असेल. कारण का भरपूर इतिहास आहे, आपल्याला जास्त माहिती नाही. हे बघा, हे बघा इथं. आणि चला आता तर जाऊ आपण वरती. वरती गेल्यावर पुढं बघूया काय बघायला भेटतोय. हे बघा, इकडं उजव्या साईडला आल्यावर इकडं सूचना आहे. हे बघा, आणि मग इकडं चला. आणि आता ध्वजा ध्वज ध्वज बुरुज बोलतात इथं, ध्वज बुरुज इथे आलोय. आणि इकडं पण इकडं पण आहे, पण इकडे थोडे उशिरा जाऊ. पहिला आपण ध्वज बुरुज बघूया, कारण का हे बघा,
कडक उलटी इच्छा येईल. वाईड अँगल वरून पाहिजे फक्त शॉट.
हाय ध्वज बुरुज आणि इकडे एक बुरुज आहे.
White angle white.
तर चला आता पुढं जाऊ. मला वाटतं वरती आता मावले पण आहेत, भरपूर आहेत. असं वाटतंय मोहीम आहे किल्ल्यावरती, मोहीम आहे कोणची तरी. तर त्यांना बघा पाण्याचे टाके दहा, एक लागले आत्ताशी, म्हणजे आपल्याला दोन लागले, एक एक लागली आणि दुसरी एक टाके, ही जास्त मोठी आहे. आणि हे बघा आता सुरुवात केलं आहे बघायची. आणि हे बघा, चला वरती आता हे एक, ही एक टाक टाकी आली. अशा भरपूर टाकी आहेत आपल्याला, भरपूर टाकी आहेत. कारण का बघा आता जे आतमध्ये पण काहीतरी आहे. हे बघ आतमध्ये पण आहे. तर चला आपण सगळं एक्सपिरियन्स करू. हां, पाण्याची दुसरी आणि याच्या आतमध्ये हे बघ.
आता आपल्या पाण्याची टाकी तिसरी भेटली आणि त्याच्या साईडने आता आपल्याला इथं कुठं आहे हे बघा पाचवी.
एक एक आहे मग पाच.
पूर्ण डोंगराला टाक्याच आहे. हे बघ गणपत काय गेला
पाठे.
हे बघ पाचवी टाकी.
जरा पाय बघ, जरा बऱ्यापैकी.
आणि पूर्ण आपल्याला पूर्ण प्रदक्षिणा घालायची आहे बघ. आणि मग वरती महादेवाचं मंदिर आहे, मग देवळात जायचं आहे. आता आपण हे बघा, हे बघा स्टोर रूम. हा म्हणजे आपल्या ह्याच्यात स्टोर म्हणजे त्यावेळी इथे त्यांचं काय सामान ठेवायचं ते वस्तू इथे ठेवत असतील. बघा पूर्ण हा सगळा आहे, हा सगळा तोडलाय आता, तुटलाय सगळा पूर्ण. मला वाटतंय पहिले इथेच सामान ठेवायचे सगळा पूर्णपणे. आणि इकडं कोरीव काम म्हणजे इकडं हा बघ, हा बघ हा कोरीव काम म्हणजे इथे कोरीव काम केलेलंच आहे. आणि हे आपल्या समोरच आहे.
मित्रांनो आताच महादरवाजाजवळ, मेन महादरवाजा आहे ना तो हा बघा, तो आपण तिथं खाली जाऊ, पण त्याच्या अगोदर महादरवाजाच्या इथेच हा बघा आठवी टाकी आहे पाण्याची, पाण्याची आठवी टाकी आहे.
ती मोठी वाली पण म्हणून घे.
हा हा पिवाचा पाणी आहे, प्युअर पिवाचा पाणी आहे.
वरती लागली तर.
कारण का आपले मावले काल रात्री मावले आलेले आहेत, मोहीम आहे त्यांची, मुंबई वर्ष आले.
तुझा तुझा ना.
कुठं आपला रात्री बरं हा बघा मोहीम.
आम आम्ही तीन वाजता आलो रात्री आणि अ, आमची मोहीम होती अ, गड संवर्धन, म्हणजे अ, दुर्गावेद ही संस्था आहे त्यांची आणि आमची साई जनसेवा फाउंडेशन आहे, त्यांच्या हे दोघं मिळून आम्ही काम करतोय.
रात्री किती वाजता आलो? हां,
तर आमची पहिलीच मोहीम आहे, त्यांची एक्क्याऐंशीवा मोहीम आहे असं ते बोललेत. मस्त वाटलं, पहिल्यांदाच हे होता अनुभव. आता आम्ही मी तर कंटिन्यू करेल बबलू बरोबर, दीपेश बरोबर.
आपण पण त्याला बोलवू आपल्या मोहीमच्या बरोबर, आपण मोहीमला जाऊ तो पण बोलवू आपण. तर आता आपण आपण आज फक्त गड फिरायला आलोय, आज आपण गड फिरतोय हा, त्याच्यानंतर आपण नंतर बघू. तर चला जरासा. आणि इकडं समोरला नजारा बघा कसा आहे, महादरवाजाच्या समोरचाच नजारा हा बघा. आणि आपल्या पाठीमागच महादरवाजा आहे, तर तुम्हाला मी महादरवाजा दाखवतो. महादरवाजा बघा, हा बघा, हा बघा मित्रांनो, महादरवाजाच्या हा बघा, महादरवाजाच्या समोरच बुरुज आहे. बुरुज तुटले आहे, तिथे आलेलो आहे. तिथं कोण नाही आले बाला आणि मी आलोय, कारण का वाटच नाही आलो मी. आणि बघायचं वाटलं म्हणून मी आलो इथे. तर इकडं सगळा असा तुटलेलाच आहे, आहे बऱ्यापैकी, पण आलो बघायला, कारण का किल्ल्यावर येऊन सगळा बघितला तरच किल्ल्याला जरासा माहिती भेटतं, नाहीतर काय वरवर बघून जाऊन का उपयोग नाही.
आता भरपूर पब्लिक म्हणजे भरपूर मा मावले आपल्याला दिसतात वरती गडावर, भरपूर मावले आलेले आहेत आणि बरेच बरेच लांब लांबचे आलेले आहेत. आता मी पण चाललोय वरतीच, आपली माणसं वरतीच आहेत, जरा आळशी वागतात. चला आधी बघायचं, आधी वरती जायचं, देवलाच जायचं आहे, भरपूर काय आधी बघायचं आहे, तर जास्त वेळ नको. हा चाललाय रोड मंदिराकडं. हे बघ आता आम्ही आवडत आहेत तिघजण, ते खालीच आहेत, ते आता फोटोच काढताना. तर आपण चला आपण दर्शन घेऊया महादेवाचं. शिकव त्याला, शिकव नीट सराला. पाय क्रॉस ठेवत जा, हां आणि देस ताकद तर चल ग्रीप बनव पायाची. हे बघा आपलं नवीन आहे, शिकवतोय त्याला. हायटीचा प्रॉब्लेम आहे तरी पण आम्ही त्याला हाणलाय, कारण का नजर मरल तेव्हाच त्याची हाईटचा भीती जाईल. हे बघ एक नंबर, एक नंबर. हे बघा वाट लागते येताना. फायनल वरती आल्यावर आम्हाला अशी एक रूम भेटली ताई. हे बघा ते मोडक्या अवस्थेत आहे. आणि आता चाललोय तो देवलाच, आणि फायनल देवलात आलो. हा बघा देवला आपल्या समोरच आहे. तरी बघा वरती जागा किती आहे. देव किल्ला भरपूर मोठा आहे, भरपूर.
चला, फायनली दर्शन विर्शन घेतलंय. आता खाली उतरून जेवायला. आम्ही तर डबत नाही आणलं. <laughs> काय काय डबं बिबं सगळं तयारीशी आलं. चला हा जाऊ, चला काय भूक लागलंय, खाली उतरू. चला चला मित्रांनो, फायनली आता गड फिरून आमचा झालाय आणि आता आम्ही चाललोय खाली उतरतो आणि ब्लॉग इथेच एंड करतोय. काय चुकला विकला असला तर माफ करा आणि आपल्या हा या ब्लॉगला फुल सपोर्ट द्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा आणि लवकर आपला नवीन ब्लॉग पुन्हा येणार. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा का विसरू नका आणि लाईक करायला का विसरू नका. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगला.